केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल संसदेत अवमान होईल अशा पद्धतीने बोलल्याबद्दल मूल तालुक्यातील भीमसैनिक मोठ्या प्रमाणावर रस्तावर उतरून अमित शहा यांचा निषेध करीत रोष व्यक्त केला. यावेळी मूल शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने, प्रतिष्ठाने बंद ठेवून मूल बंद ठेवण्यासाठी सहकार्य केले. संसदेच्या हिवाळी सत्र सुरू असताना भरसभेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत चुकीच्या पद्धतीने बोलून अवमान केलेला आहे. यामुळे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून खासदारकी पदाचा राजीनामा घेण्यात यावे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल कोणी अपशब्द बोलल्यास त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावे, या मागणीसाठी मूल शहरातील बौद्ध बांधवांनी ताडाळा मार्गावरील बुद्ध विहारापासून मोर्चा काढला. या मोर्चात जवळपास 4000 भीमसैनिक सहभागी झाले होते. मूल येथील समाजबांधव काजू खोब्रागडे, अतुल गोवर्धन, सुरेश फुलझेले, पुरुषोत्तम साखरे, सुजित खोब्रागडे, आकाश दहिवले, प्रशांत उराडे, डेव्हिड खोब्रागडे, सूरज निमगडे, रंगनाथ पेडुकर, दिलीप गेडाम, विनोद निमगडे यांच्यासह तालुक्यातील जवळपास 50 गावातील बौद्ध समाज मंडळाचे अध्यक्ष, सचिव यांनी पुढाकार घेऊन मोर्चा यशस्वी केले. यावेळी मोर्चात सहभागी महिलांनी गांधी चौकात गृहमंत्री अमित शहा यांच्या फोटो जाळून निषेध केला. यावेळी मोर्चेकऱ्यांनी नारेबाजी केल्याने संपूर्ण मूल शहर दणाणून गेला. मोर्चा तहसील कार्यालयाजवळ पोहोचल्यानंतर मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. यावेळी तहसीलदार मृदुला मोरे यांनी मोर्चेकऱ्यांचे निवेदन स्वीकारले व तात्काळ शासनाकडे पाठविण्याचे आश्वासन दिले. मोर्चा दरम्यान कोणतीही अनुसूचित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने पोलीस बंदोबस्त चोख ठेवलेला होता.
याबाबतचं जे निवेदन आहे ते मी या ठिकाणी मी घेतलेलं आहे आणि आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या लेखी शासनापर्यंत मी पोहोचवते.